नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग सर्वप्रथम कशा पद्धतीने करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी हे जे मेजरमेंट आहेत ते एक एक करून सगळे मेजरमेंट मी इथे लिहून घेतलेली आहेत. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला याच्या पुढेही prince cut blouse, 4 tucks blouse, 1 tucks blouse, 2 piece कटोरीचे वेगवेगळे पॅटर्न आहेत आपल्याकडे, याचं जर कटिंग हवं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की आम्हाला या प्रकारचं पॅटर्न कटिंग करून दाखवा, तर तेही तुम्हाला मी दाखवायला तयार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, या मेजरमेंटनुसार उंची आहे 13.5, तर मी इथे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 15 इंच उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत घडी. घडी आहे 30 इंचाचं कंबर आहे, तर कमराचा अर्धा भाग 15, 15च्याही अर्ध करायचा आहे 7.25. तर 7.25मध्ये आपल्याला 3 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. 8.25, 9.25 आणि 10.25, म्हणजे ती 10.25ची आपली घडी झालेली आहे. सॉरी, 7.5 आलेला आहे चौथा भाग. चौथा भाग, त्यानंतर 3 इंच एक्स्ट्रा 10.5ची घडी. त्यानंतर वरून आपण खाली एक 5.5 इंचाची मार्किंग केलेली आहे, ती आपल्याला बगलेचं मार्किंग करण्यासाठी घेतलेली आहे. तर बघा, इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात आपण. या पद्धतीने मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली. त्यानंतर आपलं शोल्डर आहे 14.5, 14.5चं अर्ध होत आहे 7.25. तर बघा, इथे 14.5 त्याच्या अर्ध या पद्धतीने टेप करा. तुम्हाला जर डायरेक्ट समजत नसेल तर या पद्धतीने तुम्ही टेप करू शकता. 7.25, 7.25मध्ये 2 इंच आपल्याला मायनस करायचं आहे. बघा, अगोदर मी इथे 7.25 वरती एक मार्किंग करते, त्यानंतर 2 इंच आपल्याला मार्किंग जे आहे ते मायनस करायचं आहे. उरलेला भाग म्हणजे आपलं शोल्डर आहे. तर बघा, इथे 5.25 शोल्डर झालेलं आहे. तर बघा, त्यातलं आपण 2.25 गळा आणि 3 इंचाचं शोल्डर घेणार आहोत. बघा या पद्धतीने. आता इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात आपण. त्यानंतर आता आपल्याला बगलेचं मार्किंग करायचं आहे. बगलेचं मार्किंग करण्यासाठी आपल्याला कुठलं मापे घ्यायची आहे, तर बघा 2 इंच शिलाई मार्जिन आणि बगलेमध्ये या पद्धतीने तिरकस 1 आणि 1.5चे 2 मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, इथे या पद्धतीने आपल्याला असं इथे पट्टी असेल तुमच्याकडं तर पट्टीच्या मदतीने तुम्ही करू शकता किंवा डायरेक्ट हातानेही बनवू शकता. इथे पट्टीच्या मदतीने तुम्ही बारीक साईजचे किंवा छोट्या साईजचे ब्लाउजेस 10-11च्या घडीपर्यंत किंवा 9च्या घडीपासून इथे या कर्व पट्टीने आपल्याला आकार देता येतात. जर जास्त मोठं किंवा जास्त छोटी घडी असेल तर आकार देता येत नाहीयेत. तर बघा, आता आपण घेणार आहोत पुढचा गळा. तर पुढचा गळा आपला आहे 6 इंचाचा. बघा, इथे 6 इंचाचं एक मार्किंग करायचं आहे आपल्याला.
त्यानंतर इथे सरळ एक लाईन टाकायची आहे 2.25 वरून आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे जिथे की आपल्याला गळा बनवायला सोपं जाईल. तर बघा मी इथे हा समोरचा गळा बनवून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही हे करून घेणार आहात. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट. तर क्रॉसपट्टी इथे 3 आणि 4ची, 3 म्हणजे फिटिंगच्या साईडने 3 आणि बटनपट्टीच्या साईडने 4 घ्यायचं आहे, म्हणजे 4-3ची क्रॉसपट्टी घ्यायची. त्यानंतर छोटा भाग जो आहे 3 इंचाचा तिथे सरळ लाईन टाकायची आहे अर्ध्यापर्यंत आणि इथे 4 इंचापासून असा गोल आकार द्यायचा, म्हणजे आपली क्रॉसपट्टी इथे तयार होते. आता आपलं शोल्डर किती आहे, 5.25 इंच आहे, म्हणजेच आपल्याला कटोरी ही 5.25 इंच घ्यायची आहे. जर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज मापाला असेल तर ब्लाऊजवरही मोजून घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे मापाला ब्लाऊज नसेल तर या पद्धतीनेही घेतलं तरीही चालतं. तर बघा आता इथपासून बगलेपासून 2.5 इंचाचं मार्किंग आपल्याला इथे करायचं आहे आणि इथे गळ्याला वरपासून 5 इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथे तुम्ही 5 इंचाचं मार्किंग करून घेऊ शकता आणि हे जे तीनही भाग आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. बघा 5.25ची जी मार्किंग केली होती तिथपासून 2.5 इंच आणि हे वरचे 5 इंच या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. बघा कटोरीचा आकार किती सुंदर आणि व्यवस्थित आलेला आहे. आता पहा इथे हे सगळे भाग आपले आखून झालेले आहेत. आता याचं आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा हे डबल पेपर आहे, म्हणजे इथे बॅक आणि फ्रंट दोन्हीही मी सोबतच कट करणार आहे. बॅकमध्ये आणि फ्रंटमध्ये कुठले कुठले चेंजेस करायचे आहेत या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर तुमचा कधीही कुठलाही ब्लाऊज अजिबात चुकणार नाहीये. तर बघा आता मी इथे कटिंग करून घेणार आहे. कटिंग करताना वरचा भाग मी इथे कट केलेला, त्यानंतर इथे बगलेचा जो एक भाग आहे 1.5 इंचाचं मार्किंग ते कट करायचं, म्हणजे बॅक साईडला आपल्याला इथे कटिंग तयार होते. 1.5 इंचाचं मार्किंग जे असतं ते बॅकसाठी लागतं आणि 1 इंचाचं मार्किंग जे असतं ते फ्रंटसाठी लागतं. तर बघा इथे व्यवस्थित आपला जो पेपर आहे तो व्यवस्थित धरायचा आहे, कुठेही कमी किंवा जास्त होऊ देऊ नका. त्यानंतर हा जो बॅक आणि फ्रंट आहे तर थोड्या वेळापुरता आपला बॅक बाजूला ठेवू आणि फ्रंटचं आधी कटिंग पूर्ण करून घेऊयात आपण. तर बघा आता फ्रंटमध्ये काय काय कटिंग करायचं आहे, गळा कट करायचा आहे, शोल्डर, साईड पीस आणि कटोरी सगळे भाग वेगळे करायचे आहेत. तर बघा क्रॉसपट्टी मी इथे वेगळी करून घेतलेली आहे. त्यानंतर गळा वेगळा करून घेणार आहे. गळा आपल्याला कुठला गळ्याचा पॅटर्न अजिबात सोबत ठेवायचा नाहीये, फक्त क्रॉसपट्टी, साईड पीस आणि कटोरी हे 3 पॅटर्न सोबत ठेवायचे आहेत. आता हा जो बॅक आणि फ्रंटचा भाग असतो बगलेचा तर तो काढून घेणार आहोत. आता हा फ्रंटसाठी जो आहे तो 1 इंचाचा मार्किंग केलेला तो इथे आपण घेणार आहोत. हा वेस्ट कपडा काढून टाकणार आहोत. आता त्यानंतर कटोरी काढून घेऊयात.
जसं मार्किंग केलेलं आहे सेम तसंच कटिंग झालं पाहिजे. बघा तीनही भाग कट करून झाले. आता कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. तर कटोरी बघा या पद्धतीने तिरकस ठेवा. आपला पेपर पुरत आहे का ते चेक करून घ्यायचं. त्यानंतर बघा सेम जसं दाखवलं आहे तसंच तुम्ही ठेवून घ्यायची आहे कटोरी. इथे बघा पाव इंचवरती एक्स्ट्रा घेतलेला आहे, इथेही पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्यानंतर इथे जसं आहे तसं मार्किंग करून घेऊयात. बघा खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा. इथे बघा इथपासून आकार असा द्यायचा आहे, पाव इंच एक्स्ट्रा जुळेल. बघा जे एक्स्ट्रा होतं ते जुळून घ्यायचं. इथे 2.5 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हा भाग जशाच तसा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं समोरच्या साईडला. बघा या पद्धतीने मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता हे भाग बघा, हा भाग आणि हा भाग जोडून घ्यायचा. तर किती माप भरलेला आहे, 8.25 भरलेला आहे. 8.25चा अर्ध करायचं. बघा इथे 8.25चा अर्ध केलेला आहे. जिथे अर्धाची खूण आहे तिथपासून 1.5 इंच खालच्या साईडला मार्किंग करायची आणि हे भाग एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. सेम याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही प्रकारची कटोरी वाढवून घेऊ शकता. तर बघा इथे मी कटोरी पूर्ण वाढून घेतलेली आहे. आता याचं कटिंग करून घेणार आहे. बघा इथे खालच्या साईडला अर्धा इंच तोंडाने सांगितलेलं होतं, पण बघा इथे अर्धा इंच ॲक्युरेट आहे. अर्धा इंचाचं मार्किंग व्यवस्थित ठेवायचं. आता हे कटिंग मी इथे करून घेत आहे. हा साईडचा भाग जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आतला कुठलाही भाग इथे आपल्याला कट करायचा नाहीये. इथे बघा मी इथे या पद्धतीने टक्स पॉईंटच्या खुणा करत असते, त्यासाठी लगेच चिटकून मी कट केलेलं नाहीये. आधी खुणा करायच्या आणि नंतर कट करायचं, म्हणजे मग थोडाही कपडा कमी जास्त होणार नाही. 1.5 इंचाचं मार्किंग इथे 2.5 इंचाचं मार्किंग करायचं. इथे नॉच मारायची, म्हणजे पुन्हा आपल्याला आखतानाही डबल डबल मापं घ्यायची गरज लागत नाहीये. तर बघा इथे या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपला फ्रंट पूर्ण तयार झालेला आहे, कटोरी, साईड पीस आणि क्रॉस पट्टी. त्यानंतर राहिला बॅक. तर बॅकमध्ये काय काय बदल करायचे आहेत. पाठीमागचा गळा आहे 10 इंचाचा, तर इथे 10 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आधी 2.25चा गळा आहे तिथे एक मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर 10 इंच नेक डीप घेऊयात. तर बघा इथे नेक डीप आणि 2.25 इंच याचा एक बॉक्स करून घ्यायचा आहे. गळा थोडा रुंद हवा असल्यामुळे इथे आपण रुंद म्हणजेच पसरट, तर थोडासा गळा खालच्या साईडने मोठा घेतलेला आहे, पाहू शकता. तुम्हाला जर गोल हवा असेल तर तुम्ही गोल या पद्धतीने कटिंग करू शकता किंवा डायरेक्ट चौकोनीही कट करू शकता, किंवा वेगळे वेगळे आकार तुम्हाला द्यायचे असतील तर तुम्ही या पेपरवरती वेगवेगळे आकारही इथे ड्रॉ करू शकता. तर बघा, आता हा गळा तयार झालेला आहे. पाठीचा भाग आपल्याला अर्धा इंचाने कमी करायचा आहे, तर अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या. 2 ते 3 जागेवर मी अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर अर्धा इंच इथे एक लाईन ओढायची आहे आणि हा भाग जो आहे एक्स्ट्राचा तो कट करून घेऊयात. म्हणजे हा उंचीला आपल्याला फ्रंट अर्धा इंच जास्त लागतो आणि बॅक जो आहे तो अर्धा इंच कमी लागतो. तर बघा, इथे बॅक फ्रंट सगळं आपलं इथे रेडी झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्हाला जर वेगवेगळ्या पॅटर्नचं कटिंग हवं असेल, शिकायचं असेल, पाहायचं असेल, कटोरी, टू पीस, प्रिन्सेस, तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. तर बघा, या पद्धतीने माझं सगळं कटिंग तयार झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.